1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन. आजच्या दिवशी आपली marathi अस्मिता, आपला मराठमोळा बाणा दिमाखात मिरवण्याचा दिवस. अशातच आपल्या काही marathi अभिनेत्रींचे काही गाजलेले ट्रेंडमध्ये असलेले मराठमोळे लुक किंवा एखादा दागिना किंवा एखादी अशी गोष्ट जी मराठीशी अगदी जोडणारी होती त्यावर खास लक्ष टाकणार आहोत. तेजश्री प्रधान. तेजश्री प्रधानचे अनेक लुक व्हायरल होतात, पण तिचे हे पैठणीतले लुक मात्र विशेष भाव खाऊन गेले. पैठणी म्हणजे महाराष्ट्राची महाराणी, त्यातच ही बॉर्डरवाली म्हणजे मोठ्या बॉर्डरवाली पैठणी असेल तर ती उठून दिसते आणि कमालही. या दोन्ही पैठणीतले तेजश्रीचे लुक विशेष गाजलेच नाही तर त्याबद्दल विचारणाही झाली. ही पैठणी थोडी महाग रेंजमध्ये मिळते, जवळपास 50-60 हजारापासून सुरू होत ती लाखापर्यंत जाते आणि म्हणूनच ती बनण्यासाठी सुद्धा बराच वेळ लागतो. ही कस्टमाइज सुद्धा केली जाते, पण याची वीण हँडलूम म्हणजे हातमागाची असते, त्यामुळे तेजश्रीचा हा मराठमोळा पैठणी लुक विशेष गाजला. priya bapat. priya bapat सुद्धा अनेकदा साध्या सरळ सोप्या लुकमध्ये दिसून येते. अनेकदा तिचे मराठमोळे लुक प्रचंड आवडले सुद्धा जातात, पण तिने परिधान केलेली ही येल्लो नऊवारी आणि त्यावरचा अगदी साधा सरळ छोटीशी नथ असलेला लुक गणपती दरम्यान विशेष व्हायरल झाला होता. त्याची चर्चाही झाली आणि त्याबद्दल तिला खूप कमेंट्स सुद्धा आल्या. साधा सरळ सोपा असा हा मराठमोळा लुक, त्यावरती छोटीशी घातलेली नथ नक्कीच लक्ष वेधून तर घेतच होती, पण अगदी मराठमोळी ठरली. सुकन्या मोने. सुकन्या मोने यांचा बाईपण भारी देवातील लुक असेल किंवा आता नाचगं घुमातील लुक असेल, सध्या त्या लुकची फार चर्चा आहे. पण एरवी त्या काहीतरी वेगळं करत असतात आणि त्यातील अनेक गोष्टी हटके आणि लक्षवेधी ठरतात. अशातच बाईपण भारी देवाच्या एका खास शोसाठी त्यांनी त्यांच्या आईसोबत हजेरी लावली आणि त्यावेळी लक्ष वेधून घेतलं ते त्यांच्या गळ्यातील या खास अशा नेकलेसनी. बरं, हा नेकलेस नव्हता, ही होती खणाची ठुशी, अगदी गळ्याभोवती असलेली खणाचं पूर्ण वर्क आणि त्याला नेहमीचं मोत्याचं पेंडंट, त्यामुळे त्याला एक छान मराठमोळा ट्विस्ट नक्कीच मिळाला. jui gadkari. सध्या जुई सायली बनून साधी आणि सरळ तितकी सोज्वळ म्हणून घराघरात पोहोचली आहे, पण दिवाळी दरम्यान तिने परिधान केलेला हा इरकल साडीचा छान असा मराठमोळा ड्रेस छानच वाटला की नाही? त्याचा लुक खूप सुंदर होता, त्याची बॅकही छान होती. विशेष करून त्यावर तिने घातलेली ही मराठमोळी मोत्याची ज्वेलरी अगदी उठून दिसत होती, त्यामुळे हा पूर्ण लुक ट्रेंडमध्ये होता आणि अनेकांनी त्याच्याबद्दल विचारपूस सुद्धा केली. तिने स्वतः साडीतून हा लुक डिझाईन केला होता असं सुद्धा ती म्हणताना दिसली.
Dnyanada Ramtirthkar. ज्ञानदाचे सुद्धा अनेक लुक्स अनेकदा व्हायरल होतात, पण मध्यंतरी तिने एक आगळा वेगळा ब्लेझर परिधान केला आणि त्याची भलतीच चर्चा रंगली. हा ब्लेझर होता पैठणीमधून बनलेला, त्यामुळे त्याने लक्ष वेधून घेतलं. मराठमोळ्या पैठणी साडीला मिळालेला हा ट्विस्ट आणि इंडो वेस्टर्न लुक नक्कीच उठून दिसला. त्यात तिने घातलेली मोठी स्टेटमेंट नथ त्यावर अगदी परफेक्ट जात होती. हा वेस्टर्न लुक असला तरी त्यातला मराठमोळा अंदाज, ती पैठणी साडी नक्कीच खास होती. अक्षया देवधर. अक्षया देवधर कायमच मराठमोळ्या लुकमध्ये किंवा ट्रेडिशनल लुकमध्ये अतिशय सुंदर दिसते, पण तिने कहर केला आणि कमाल दिसली ती तिच्या वेडिंग लुकमध्ये. या वेडिंग लुकची खासियत तर सांगावी तितकी कमीच, पण मराठमोळ्या अंदाजातील तिच्या ह्या सगळ्या पेहरावात काही गोष्टी लक्षवेधी ठरल्या. त्या म्हणजे तिची ही साडी. या साडीची खास गोष्ट आहे, ही साडी तिच्या सगळ्यात जवळच्या माणसांनी विणली होती. त्यावर चंद्राची बुट्टी होती आणि प्लस ती पैठणी सुद्धा होती. त्यामुळे मराठमोळा टच तर आलाच, पण त्याशिवाय तिने घातलेले सगळे दागिने अगदी पारंपरिक आणि मराठमोळी होते. खास करून तिच्या गळ्यातील ह्या सूर्याच्या पेंडंटचं मंगळसूत्रानी जे गाठणसारखं होतं, जाड असे काळे मणी होते आणि मध्ये मोठंसं सोन्याचं पेंडंट होतं, ते सुद्धा सूर्याच्या आकाराचं, त्याने विशेष लक्ष वेधून घेतलं. अनेकांना ते आवडलंच नाही तर त्याबद्दल विचारणाही केली. त्यामुळे अक्षयाचा हा मराठमोळा अंदाज अनेकांना नक्कीच भावला. रेश्मा शिंदे. नुकत्याच पार पडलेल्या गुढीपाडव्याच्या शोभायात्रेत रेश्मा शिंदेचा हा लुक अतिशय सिंपल होता, पण त्यात मराठमोळा होता तो तिचा हा पैठणीचा ब्लाऊज. अगदी साधी साडी, पण त्यावरच्या या ब्लाऊजची म्हणजेच पैठणीच्या ब्लाऊजची विशेष चर्चा नक्कीच रंगली. सोनाली कुलकर्णी. सोनाली कुलकर्णीचे अनेक लुक्स, तिचे अनेक स्टेटमेंट ज्वेलरी अनेकदा व्हायरल होते, पण ही जी तिची नथ होती ना ती विशेष गाजली, कारण तिनेच याबद्दल नाकापेक्षा मोती जड अशा आशयाचं टायटल टाकत एक धमाल व्हिडिओ टाकला होता. त्यामुळे जेवताना ही नथ वर करून जेवावं लागत होतं. आजीची नथ असं त्याला म्हटलं गेलं. आद्याच्या आजीच्या नथ कलेक्शन मधली ही नथ आहे. पूर्वीच्या काळी अगदी पारंपरिक नथी एवढ्या मोठ्या असायच्या की अनेकदा महिलांना खाताना किंवा काही पिताना नथ वर करून खावं प्यावं लागायचं.
त्याच पद्धतीतली ही पारंपरिक नथ सोनालीने नुकतीच परिधान केली आणि या मराठमोळ्या नथीने नक्कीच लक्ष वेधून घेतलं. तर तुम्हाला या सगळ्या मराठमोळ्या लुकमधील किंवा ज्वेलरीमधील कोणती ज्वेलरी अधिक आवडली किंवा कोणता लुक अधिक आवडला किंवा याशिवाय कोणत्या एका अभिनेत्रीचा लुक, ज्वेलरी तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आम्हाला लगेच फॉलो करा. यासारखं बरंच कॉन्टेंट आम्ही तुमच्यासाठी कायम बनवत असतो. Majja Pinkच्या यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर जाऊन आमचं कॉन्टेंट नक्की पहा. ते आवडलं तर आम्हाला कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि हो, व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.